शिर्डी नाव जरी उच्चारलं तरी मनात एक वेगळी शांतता उतरते. साईंच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक दररोज इथे येतात. कोणी आशेने, कोणी श्रद्धेने, कोणी संकटात साईंचा हात पकडायला. पण या भक्तिभावाच्या गर्दीत काही चेहरे असतात जे नम्रतेच्या मागे लपलेले असतात आणि काही चेहरे असतात जे थेट तुमच्या समोर हात पसरतात. शिर्डीत सध्या साईंच्या कृपेपेक्षा एक वेगळ्याच चर्चेची हवा आहे, कारण इथे एका भिक्षुकऱ्याने असा दावा केला आहे जो ऐकल्यावर तुम्हाला एक क्षणभर विचार यावा, खरंच का? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. शिर्डी पोलिसांनी नुकत्याच एका मोहिमेत 50 भिक्षुकऱ्यांना ताब्यात घेतलं. यामध्ये 4 राज्य आणि 12 जिल्ह्यातून आलेले भिक्षुकरी होते. यामुळे भाविक त्रस्त झाले होते. पण या सगळ्या प्रकरणात एक पात्र असं समोर आलं ज्याची गोष्ट थेट सिनेमात झळकावी अशी. पोलिसांनी पकडलेल्यांपैकी एका व्यक्तीने स्वतःचं नाव नारायण असं सांगितलं आणि मोठ्या शांतपणे सांगितलं, मी इस्रोमध्ये काम करत होतो. हे ऐकून पोलीसही क्षणभर थांबले. त्यांनी सांगितलं, 2008 मध्ये मुदतपूर्व सेवानिवृत्ती घेतली, पत्नी गेली, भावाने फसवलं, मुलगा दुबईत आणि आता तो देशभर तीर्थयात्रा करत आहे. त्याचं नाशिकला बॅग चोरीला गेल्याचंही त्याने सांगितलं. त्यात ओळखपत्र आणि 20,000 रुपये होते असंही नमूद केलं. पण पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्याच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. त्यामुळे त्याला भिक्षुकरी गृहात न पाठवता समज देऊन सोडलं. विशेष म्हणजे काही शासकीय सूत्रांनी त्याच्या सांगण्यामध्ये तथ्य आहे असंही संकेत दिले. हा इस्रोतील माजी कर्मचारी खरंच गरिबीत आला की हे सगळं एक कल्पित कथानक होतं? या घटनेतून एक मोठा प्रश्न समोर येतो. आपण ज्या चेहऱ्याकडे भिक्षा मागणारा म्हणून पाहतो त्याच्या मागे एक शोकांतिका असते का, की ती एक चतुराईने रचलेली कहाणी असते? शिर्डीतल्या या घटनेने श्रद्धा आणि संशय यांच्यातील सीमारेषा अधोरेखित केली आहे. आणि खरं सांगायचं तर नारायण कोण होता हे महत्वाचं नाही, पण आपण कोणाला कोणत्या नजरेने बघतो हे नक्कीच महत्वाचं आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.